नमस्कार, मी इंजिनियर शुभम माने. आज आम्ही गटशिक्षण अधिकारी कार्यालय माजलगाव या ठिकाणी शाळा भरवण्याचा अ, भरवण्यासाठी इथं विद्यार्थ्याला घेऊन आलो आहोत. त्याचं कारण असं आहे की आम्हाला आमच्या गावामध्ये पाच केवळ पाच शिक्षक उपलब्ध आहेत. आठवीपर्यंत शाळा असून केवळ पाच शिक्षकावर मागील वर्षापासून अ, शाळा चालू आहे व मागील अठरा वर्षापासून जिल्हा परिषद अ, उर्दू शाळा दर्गा या ठिकाणी केवळ एका शिक्षकावरती ही शाळा चालते आणि त्या शिक्षिका केवळ महिला आहेत आणि त्यांना प्रसूती रजा घेतल्यानंतर एक सहा महिने त्या शाळेवर एकही शिक्षक उपलब्ध नसतो. व तसेच आज वाघोरा या ठिकाणी अ, पालक चिंतित आहेत की आमच्या मुलांना जर शिक्षक या शाळेत उपलब्ध नसतील तर आमच्या भवितव्य विद्यार्थ्यांच्या भवितव्याचं काय? तर या गट गट शिक्षण अधिकारी अ, महामुनी यांचा असा प्रताप आहे की शिक्षकाकडून पैसे घेऊन त्यांच्या बदल्या करणं आणि पण ज्या शाळा आमच्या शाळेमध्ये एक अडीचशे पट संख्या असून सुद्धा केवळ पाच शिक्षकावर शाळा चालते. मी तसेच आमचे सहकारी अजय राऊत यांनी शिक्षण मंत्री अ, यांना सुद्धा निवेदन दिलं आहे, परंतु या एवढा शिक्षणाचा एवढा काळा बाजार चालू आहे. मला तर वाटतं शिक्षण मंत्री असेल किंवा गट शिक्षण अधिकारी असेल, शिक्षण अधिकारी असेल, ह्या लोकांना संस्था चालकाकडून, खाजगी संस्था चालकाकडून ह्यांना तर मला वाटतं पॉकेट मनी मिळते का काय, आज अशी शंका क- उपस्थित करण्याचं वेळ आलेली आहे. परंतु आमची माननीय गट शिक्षण अधिकारी यांना वेळोवेळी शालेय व्यवस्थापन समिती असेल, आमच्या गावचे सरपंच असतील, यांनी वेळोवेळी यांना विनंती निवेदन देऊन सुद्धा यांनी आम्हाला शिक्षक उपलब्ध करून दिले नाहीत. त्यामुळे ही आज आमच्यावर वेळ आलेली आहे. मी तर अशा गट शिक्षण अधिकाऱ्याला एवढंच म्हणेल, तुमची जर शिक्षण व्यवस्थेवर जर केंद्रित लक्ष केंद्रित करता येत नसेल तर तुम्ही जाहीर राजीनामा देण्यात यावा. त्या शिक्षण मंत्री जर दीपक केसरकर यांना आम्ही मी मी स्वतः शुभम माने मागच्या महिन्यामध्ये शिक्षण अधिकाऱ्याला सुद्धा मंत्रालयामध्ये जाऊन निवेदन दिलं.